आज मस्त अशी चण्याची डाळ घालून शिराळ्याची भाजी केली. सोबत शिराळ्याच्या शिरांचा हा ठेचा आणि गरमागरम चपाती, त्यावर साजूक तूप. लेकीचा सकाळचा हा नाश्ता. त्यासाठी कोवळी शिराळी स्वच्छ अशी धुवून घेतली आणि त्यावरील शिरा काढून घेतल्या. या शिरांचीही छान चटणी किंवा मग ठेचा करता येतो, त्यामुळे या शिरा अजिबात वाया घालवायच्या नाहीत. हं, हलक्याशा शिरा काढून झाल्या की मध्यम आकाराचे काप करून घ्यायचे. लगेचच भाजीसाठी लागणारा कांदा एकीकडे मी चिरून घेतलाय. कढईमध्ये पळीभर तेल गरम करून मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की एक चार पाकळ्या ठेचून घेतलेली लसूण घालायची. लसूण हलकीशी लालसर झाली की हिंग घालायचं आहे आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. सकाळच्या घाईगडबडीच्या वेळेस टिफिनसाठी पटकन होणारी ही भाजी. लसणाच्या फोडणीवर आपल्याला हा कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. मंद ते मध्यम आचेवर कांदा हलकासा मऊ झाला की यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. सकाळच्या घाईच्या वेळेस आपल्याला पटकन होणाऱ्या भाज्या हव्या असतात, त्यातलीच ही एक भाजी. हं, कांदा टोमॅटो छान मऊ होईस्तोवर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो ना छान असं परतून घेतला ना की भाजी छान मिळून येते, त्यामुळे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हं, आता यामध्ये अगदी बेसिक म्हणजे आपलं रोजचं लाल तिखट आणि हळद घालायची. पुन्हा सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. मसालेही तेल कांद्यासोबत छान परतून घ्यायचे. आता ना यामध्ये भिजवून घेतलेली चण्याची डाळ घालायची. Chanadal मी रात्रीच भिजत घातली होती, म्हणजे एखाद दोन वाफेत छान शिजून येते. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. बघा, आपण या ज्या रोजच्या भाज्या करतो त्यामध्ये फार असा मसाल्यांचा भडीमार तर नसतोच, तरीही चवीला काय सुरेख होतात ना या भाज्या. ही चण्याची डाळ ना आपल्याला एक पन्नास टक्के तरी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे, म्हणजे मग नंतर आपल्याला ना शिराळं अति शिजवावं लागत नाही. हं, झाकण घालायचं आहे, झाकणावर पाणी घालायचं आणि फक्त एक वाफ काढून घ्यायची. मस्त अशी दणदणीत वाफ बसली ना की आता यामध्ये चिरून घेतलेलं हे शिराळं घालायचं आहे. बघा, आपली चण्याची डाळ तर आता बऱ्यापैकी शिजली आणि शिराळं अगदी कोवळं असल्यामुळे अगदी एका वाफेत शिजून येतं, त्यामुळे अर्धवट डाळ शिजवून घ्यायची. हं, म्हणजे मग ना आपल्याला शिराळं अति शिजवावं लागत नाही. सगळी भाजी मी इथे व्यवस्थित अशी हलवून घेतली. आता पुन्हा झाकण ठेवायचं आणि आणखी एक दोन तीन मिनिटं भाजी छान वाफवून घ्यायची. आपण ही भाजी ना वाफेवर शिजवतोय, त्यामुळे अधेमध्ये हे असं एकदा हलवून घ्यायचं आहे आणि मग पुन्हा झाकण ठेवून पुन्हा वाफ काढून घ्यायची.
या अशा वाफेवर शिजवलेल्या भाज्यांना चवीला अगदी सुरेख लागतात, त्यामुळे शक्यतो पाणी घालायचं नाही हं. बघा, वाफेचं बऱ्यापैकी पाणी भाजीला सुटलं आहे ना. एकदा सगळी भाजी छान तळापासून हलवून घेऊया. मी दाखवते हां तुम्हाला चण्याची डाळ कशी शिजली आहे ते. बघा, चण्याची डाळ व्यवस्थित अशी शिजली आहे म्हणजे शिराळं तर सहज शिजलं असणारच. शेवटी वरून असं हे खोबरं आणि कोथिंबीर पेरली ना की आपली ही Chanadal आणि शिराळ्याची भाजी पानात वाढायला तयार आहे. एकीकडे पटकन मी या शिराळ्याच्या शिरांचा ठेचा देखील करून घेते. याची रेसिपी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवीन हं. मस्त अशी वाफाळती ही Shiralyachi bhaji, सोबत शिराळ्याच्या शिरांचा हा ठेचा आणि गरमागरम चपाती. सकाळचा अगदी पॉवर पॅक असा हा नाश्ता करून बघा. ही अगदी साधीशी भाजी आणि तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा. आणि हो, तुम्ही कुठल्या दुसऱ्या प्रकारे करत असाल तर तेही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.